आपण पाहत आहात दारू आण नंतर पोलिसांनी दिली माहिती पुण्यातील स्वारगेट बस स्थानक अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तागाडेचे वकील साहिल डोंगरे यांनी त्यांचं अपहरण करून मारहाण केल्याची तक्रार काल मंगळवारी देण्यात आली आहे मात्र डोंगरे हे दुचाकीवरून पडल्यानं जखमी झाले असून तक्रारीत तथ्य नाही हा बनाव रचत असल्याची शक्यता असल्याचं पोलिसांनी सांगितलंय याबाबत डोंगरे यांनी मंगळवाडी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे पहाटेच्या सुमारास काही जणांनी हडपसर येथील गाडीतळ परिसरातून त्यांचं अपहरण केलं गाडीत बसवून बेदम मारहाण करत दिवे घाटात सोडून दिलं असं तक्रारीत म्हटलंय डोंगरे यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे वकिलांचं वकील डोंगरे यांचं अपहरण नव्हे तर अपघात झाल्याची शंका आहे वकिलाला अपहरण मारहाण नाही तर अपघातामुळे जखमा झाल्याची शक्यता आहे पुण्यातील वकील साहिल डोंगरे यांचा अपघात होऊन जखमी झाल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय दारू पिऊन वकील डोंगरे एका हॉटेल बाहेर पडत असल्याचं सीसीटीव्ही मधून समोर आलंय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साहिल डोंगरे यांचं अपहरण करून त्यांना काही लोकांनी मारहाण करून दिवे घाटात टाकून दिल्याबाबत प्रसार माध्यमांवर साहिल डोंगरे हे रात्री सागर बार इथं दहा वाजता त्यांचे मित्र अनिकेत मस्के यांच्या समोर दारू पिऊन बाहेर पडताना दिसत असल्याचं सीसीटीव्ही मधून समोर आलं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे साहिल डोंगरे हे रात्री साडे अकरा वाजता व पहाटे पाच वाजता दिवे घाट इथं असल्याचं दिसून आले डायल एकशे आठ किंवा एकशे बारावर कॉल झाल्याचे व सासवड पोलीस स्टेशन इथं अंमलदार यांना कॉल झाल्याचं जा दिसून आले पोलिसांच्या कंट्रोल रूमला एक इस्माचा अपघात झाला असून तो बेशुद्ध असल्याचा फोन प्राप्त झाला इतकंच नाही तर डोंगरे यांनी त्यांचा अपघात झाल्याचं जा पहाटे एकशे आठ वर फोन करून सांगितलंय त्यानंतर पुन्हा ग्रामीण आरोग्य रुग्णालय सासवड येथील डायल एकशे आठ अँब्युलन्स आली व जखमी साहिल डोंगरे यांना पुढील उपचारासाठी घेऊन गेले एकंदरीत सदर इसमाचा कोणत्याही प्रकारचं अपहरण झालं नसून त्यांचा रस्ते अपघात झालाय असं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे